उद्या माझ्या पप्पांचा बड्डे आणि पप्पांचा बड्डे आणि पप्पाला माहितीच नाही, आम्ही सरप्राईज देणार आहोत. तर let's see उद्या रिॲक्शन काय असते.
बघू आता. आता वाजल्यान किती वाजल्यान? बारा दहा मिनिटां. तर यांची इथं कामा चालू आहेत गाईस.
देतो डब्बा.
दाखवेन मी तुम्हाला कामा आता.
कामवाल्या दे अवतार माझा.
इथं चीज कापाचं काम चालू आहे.
वेदू, जरा ते चीजचा पॅकेट आण ग.
हा, आणते हा.
बघू शकता गाईस तुम्ही चीज. ही बटाटे आण गाईस. कोणला वाटेल चीज आहे. ही आली चीज घेऊन गाईस. हा आवरा चीज.
याच्यात ना.
बरोबर.
नाही, याच्यात.
ब्रेड क्रम्स लावूयात आता गाईस. ग्रेट ब्रेड क्रम्स लावल्याने अं, ते असा म्हणजे क्रंच, कुरकुरीतपणा येते गाईस.
क्रंचनेस येते, कुरकुरीतपणा आणि खायला एकदम छान वाटतात ते.
हो की
बोल तू.
गाईज? इथं आता उद्याला स्प्रिंग रोलचा न कसला प्लॅन आहे?
हा,
स्प्रिंग रोल ना काय आहे उद्याच्याला?
पाणीपुरी आहे.
पाणीपुरी, त्याची तयारी चालू आहे.
जे भेटेल ते खाय.
इथं हे चीज पण कापले. बघू शकता गाईज कसा बनवत लावले.
अरे त्यांना रेसिपी नाही द्यायची बद्दल.
इथे यांची कामं चालू आहेत, उद्याची तयारी चालू आहे. चीज बॉल, पाणीपुरी. पाणीपुरीचा झाला का?
झालं झालं.
हम्म. उद्या कोण बोलते झाला, कोण बोलते उद्या.
अरे, आम्ही आता वाट वटाणे टाकलेत रगडा बनवायला.
हम्म.
मग ते उद्याला, पाणीपुरीचा उद्याला, पाणी वगैरे सगळं त्याला काही.
इथे त्यांचा मेकअप चालू आहे. ही एक रेडी आहे. एक नवीन पाहुणे येतात गाईस. नवीन पाहुणा आली आरतीची ताट घेऊन. अप्सरा, जणू काही अप्सराच. गाईस, या दोघींचा मेकअप चालू आहे. बघा बाबा, हा बाबा, चमचम चमचम बाबा, ए बाबा. गाईस, सो आंटी, आमची बाजूवाली आंटी आहे. आमचे असे डोंगा चालू आहे गाईस. तर आता आम्ही चाललो केक आणायला. चला. सो गाईज, लोकेशन आपण पोचलो. केक घेऊन ना आपण घरा जाऊ सेलिब्रेटला. आताच केक घेऊन आलो. तर आता जाऊ वरती. सेलिब्रेशन लवकरच चालू होईल, पण सगळी अजून तयारच करतात. ही एक इकडं आहे, <laughs> आतमध्ये आहे, पडद्याच्या आतमध्ये आहे गाईस. इथं आता फुला लावत घेतलेला आहे.
आरतीच.
आरतीचा ताट गाईस.
गाईज, डेकोरेशन घरात केले आम्ही. कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. गाईज, काय
तुम्ही दोघे जणांना मग
हा बोल. आई या बांधला नाही अजून. गाईज, डेकोरेशन चालू आहे. ती स्वतः सांगते मला घे. घे बाबा. हो थांब ना, सगळा होऊन दे. गाईज, तिथं डेकोरेशन चालू आहे सगळ्यांचा. हा गाईज, आमचा बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे करा गाईज, हॅपी बर्थडे. मी आईची पाय पड. हा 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 ताणेश ताणेश भाऊ. गाईज, इथं पन्नास दिव्यांचं ऑप्शन चालू आहे. बर्थडे बिड्डे इथं बोरं
हे देवा, योगा केवढं गोरा दिसतंय.
Hello hello
इथं सगळी इथं चालू आहे. इथं पन्नास दिवा. मी मोठे मम्मी, मोठे पप्पा, वैशू बापू,
hello
मी मम्मी. आता इथं गाण्याचा गाण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे गाईज.
hello.
यो आमचा.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Arvind, happy birthday to you.
Guys, इथं कालचा नाश्ता आम्ही केलेला रातचे, आता तलाच लावले, गपचूप केलता सगळा. नाही आई इथं तलाला बसले. गाईज, बाप माय बापचा, माय बाप नाही गाईज, माय मुलगाचा आशीर्वाद देया देई चालू आहे.
Happy birthday dear Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to You. Happy birthday dear Bhau, happy birthday to you.
जो जिए हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. फूलों ने चमन से तुझको है सलाम फेंका, फूलों ने चमन से.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
गाईज, मस्त जेवायला बसल्या ना सगळी. गाईज, आमच्या इथे युट्यूबरची कमी नाही, ही पण एक स्वतः युट्यूबरच आहे. गाईज, आता जेवणाची तयारी चालू आहे. इथं आम्ही सध्या आता या खात लावले.